नमस्कार, मी बरूर गावचा रहिवासी असून सालाबादाप्रमाणे बरूर गावात दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षी ही बिरोबा जत्रा उत्सव संपन्न होत आहे. बिरोबा जत्रा उत्सवमध्ये प्रत्येक समाजाचा माणूस हिरिहिरीनं भाग घेऊन त्यात सहभागी होऊन जत्र्यात शोभा आणतोय. बिरोबा जत्रा असं आहे की एक जागृत देवस्थान आहे आपलं हे. जो कुणी मागून घेतंय त्याला बिरोबानी पाहून घेत आहे. इथलं आमचे मुस्लिम असो, धनगर असो, लिंगायत असो आणि तेली समाज असो, कुठलाही जात पात न पाळता आमच्या गावात आम्ही सर्व धर्म समभावानं एकत्रित हे उत्सव साजरा करतो. बस.
मी दिनेश सुभाष शेळके. सर्वप्रथम आज बरूर भागामध्ये आलेल्या सर्व भक्तांना मी शुभेच्छा देतो. आज दर्शमावस्या निमित्त बीरलिंगेश्वर यात्रा महोत्सव <clears throat> यानिमित्त पहिल्यांदाच बरूर गावामध्ये चार पालखीचे भेट सोहळा पार पडला. <clears throat> आनंदमय पार पडत असताना गावातील <clears throat> वातावरण एकदम आनंदमय झाला आणि उद्याच्या गुढीपाडव्याला सर्वांना शुभेच्छा देतो.
हिंदू मुस्लिम
हो, नक्कीच.
सर्व हिंदू बांधव, मुस्लिम बांधवांनी मिळून यात्रा केली आहे.
हो, ह्या भेटीमध्ये सर्व समाजाची भक्त उपस्थित होते आणि सर्वांनी ह्याचे लाभ घेतला.
माईक बंद ಮಾಡತ್ತೇಳಿ. माझे नाव शांतकुमार शिंदे, बरूर राहणार. श्री बीरलिंगेश्वर यात्रानिमित्त आज सकाळपासून झालेल्या कार्यक्रमामध्ये आज सोमवार दिनांक 8/4/2024 रोजी सायंकाळी भव्य मिरवणूक भेटीचा कार्यक्रम झालेला आहे. सर्व देवाचे, चार गावचे देवाचे भेटी कार्यक्रम बरूर हनुमान मंदिर परिसरामध्ये भव्य भेटीचा कार्यक्रम झालेला आहे. श्री ब्रह्मदेव चिंचपूर, श्री बीरलिंगेश्वर बरूर, श्री माळिंगराय अत्तरसंग, श्री सिद्धोबा औराद या सर्व चारही देवांचं हनुमान मंदिर सर्व मंदिर परिसरात मोठ्या भव्य संख्येने भेटीचा कार्यक्रम बरूर गावामध्ये झालेला आहे आणि तसेच सर्व बरूर ग्रामस्थ उपस्थित होते. अतिशय आनंदमय. दरवर्षी सालाबादाप्रमाणे आम्ही यात्रा दरवर्षी साजरा करत असतो. तरी सर्व आम्ही आमचे सर्व बरूर गावचे ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच, उपसरपंच सर्वजण आपल्याला साथ देतात, तसेच मार्गदर्शन करतात आणि तसेच सालाबादाप्रमाणे यावर्षी त्यांनी यंदा भव्य आपल्या गावात भव्य उत्सुक साजरा करण्यात आलेला आहे. तरी सर्व बहुसंख्येने उपस्थित होते बरूर ग्रामस्थातील सर्व नागरिक आणि बाकीचे सर्व आजूबाजूच्या गावातील पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी याचा मोठ्या संख्येने लाभ घेतलेला आहे. तसेच या बीरलिंगेश्वर यात्रेमध्ये आम्हाला आमचे सर्व समाजाचे सोडून इतर वैयक्तिकसुद्धा आपल्याला मार्गदर्शन केलेत. त्यांचं नाव इथं मी घेतो. आपले आप्पासाहेब नंद्राळे साहेब, आप्पासाहेब गावचे, बरूर गावचे आप्पासाहेब नंद्राळे, तसेच भीमाशंकर शिरडणकर आणि नबीलाल पठाण, अजीज जावेद पठाण, सॉरी जावेद पठाण, तसेच इस्लाम कुडले गवळी, उस्मान गवळी, तसेच बिरलिंगेश्वर पुजारी, माळप्पा पुजारी यांनी सर्वजण आपल्याला खूप प्रकारे मार्गदर्शन केलेले आहेत. असंच आपल्याला पुढच्या वर्षीशी असेच असेच अशोक चौगुले तसे सर्व बरूर गावातील सर्वजण मार्गदर्शन केलेले आहे. त्यांचं मनपूर्वक बीरलिंगेश्वरच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. पुन्हा आपल्याला असंच मार्गदर्शन करत राहावं त्यांनी. बीरलिंगेश्वर माता की जय.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.